तानाजी सावंत यांच्या नांग्या आम्हाला ठेचायच्या आहेत. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर आमदार रोहित पवार यांची जर टीका. विधानसभेला लोकशाहीच्या माध्यमातून तानाजी सावंत यांच्या नांग्या आम्हाला ठेचायच्या आहेत. तानाजी सावंत राज्याच्या तिजोरीवर डल्ला मारणारा खेकडा, तानाजी सावंत खोटारडा माणूस. हर्षवर्धन पाटील झोपेची गॅरंटी घेतली आहे का? यावर काय म्हणाले आमदार रोहित पवार? खासदार अमोल कोल्हे अजित पवारांची माघार ही पवार साहेबांची जादू. अमोल कोल अमोल कोल्हेंना लोकसभेला चॅलेंज देणारे अजित पवार स्वतः बारामतीमधून निवडणूक लढवणार नाहीत, ही पवार साहेबांची जादू.
पक्षाचं प्रतिनिधित्व ते करतायत. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाला जास्तीत जास्त सीट मिळाव्यात यासाठी ते प्रयत्न करत आहेत, भाजपशी लढत आहेत. आता त्यांच्याबरोबर राहून भाजपबरोबर त्यांना लढावं लागतं ही खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण शेवटी त्यांच्या पक्षाचा निर्णय ते काय घेतात हे आपल्याला तरी सांगता येणार नाही आणि बोलता येणार नाही. निर्णय घेतल्यानंतर त्या बाबतीत आपण काय करायचं हे बघूया.
हर्षवर्धन पाटलांनी आज पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपमध्ये असताना त्यांना शांत झोप लागली होती, मग काय झोपेची गॅरंटी घेतली का काय दुसरं काय अजून काय?
भाजप एक मायाजाळ आहे, लांबून दिसताना सर्व भारी सगळं भारी वाटतं, पण जवळ गेल्यानंतर टोचतं. आता हे अनेक नेत्यांना कळालेलं आहे. आता त्याच्यात अमित शहा साहेब जेव्हा राज्यात आले होते त्यांनी सांगितलं की दोन हजार एकोणतीसला आम्ही स्वबळावर लढणार आणि भाजपची सत्ता या राज्यामध्ये आणणार. म्हणजे चोवीसचं काय हा एक प्रश्न पडतोच, पण एकोणतीसपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा राजकीय दृष्टिकोनातून संपवलं जाईल का काय अशी आता शंका वाटायला लागले. आणि दादांच्या पक्षाला काय केलं हे तर लोकांना तिथं माहिती आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बाहेरून पाटील साहेबांनी बघितल्या असावे म्हणून त्यांनी त्या बाबतीचा निर्णय घेतला असावा.
शांत.
मुख्यमंत्री पदावरून अ, जयंत पाटील आपल्यामध्ये काही स्पर्धा आहे का काय? काही लोक जयंत पाटलांचं नाव घेतात.
एक तर महाविकास आघाडी जेव्हा सरकार आलं होतं तेव्हा कदाचित पवार साहेबांच्या पाठीमागे लागलो असतो, विनंती केली असती तर पदसुद्धा मिळालं असतं महाविकास आघाडीमध्ये. पण पवार साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे त्या बाबतीचा कुठेही पाठपुरावा मी पदाच्या बाबतीत केलेला नाही. तर मी पदासाठी लढणारा मी कार्यकर्ता नाही, मी फक्त विचारासाठी लढतो. आणि लढत असताना लोकांच्या सहकार्यातून जे काही मतदान मिळतं आणि मतदान कर्जत जामखेडली मला दिलं असलं तरी माझी ओळख कर्जत जामखेडकरांमुळेच झाली आणि ती राज्यात झालेली आहे. त्यामुळे राज्यातसुद्धा लोकं माझं काम मानणारी आहेत. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी असतानासुद्धा पदासाठी नाही तर विचारासाठी मी लढतो. त्यामुळे मुख्यमंत्री हे पद माझ्या लक्षात आणि डोक्यातसुद्धा नाही आहे.
अभिजित पाटील अभिजित पाटील.
आहे तानाजी सावंतांना काय पडलं आहे तर स्वतःची प्रॉपर्टी पडलेली आहे, स्वतः कसे ना कसे तरी पैसे गोळा करायचे. जसं आता आरोग्य विभागामध्ये त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, हजारो कोटीचा भ्रष्टाचार केलेला आपल्या सगळ्यांना तिथं माहीत आहे. त्यामुळे ह्यांना लोकांच्या हिताचा विचार ते करत नाहीत, पण फक्त ह्यांना स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याची खाज आहे मात्र, हे आपल्या सगळ्यांना तिथं माहिती आहे. त्यामुळे असा व्यक्तिमत्व ज्यांनी राज्याच्या तिजोरीवर खेकड्यासारखा डल्ला मारला आहे, त्या व्यक्तीला येणाऱ्या लोकसभ विधानसभेमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या ज्या कुठल्या नांग्या असतील त्या आम्हाला फक्त ठेचायच्या आहेत, एवढंच तिथं माहिती आहे. त्यामुळे तिथं त्यांच्या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे अटळ आहे, हे मात्र मी निश्चयाने इथं सांगतो.
Okay, thank you.
नाही, हे अराजकीय व्यासपीठ होतं.
काय चर्चा?
या व्यासपीठावर तुम्ही जर बघितलं तर बरेच नेते विविध पक्षाचे तिथं आले होते. हीच तर अध्यात्माची ताकद आहे, हाच तर विचार महत्त्वाचा आहे की सर्व पक्षाचे कपडे बाजूला ठेवून, मुखडे बाजूला ठेवून इथं संतांचे विचार स्वीकारण्यासाठी आले होते आणि सगळ्यांचं स्वागत तिथं आम्ही सर्वांनी मिळून आणि वसेकर महाराजांनी सुद्धा आणि इथं असणाऱ्या ग्रामस्थांनी या सर्व लोकांचं स्वागत केलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
महाविकास आघाडीला किती जागा राज्यात अपेक्षित आहेत या?
त्यांना संकेत दिलेले
भाजपचा जो सर्वे आहे त्या भाजपच्या सर्वेमध्ये भाजपला साठ ते पासष्ट जागा मिळतील, निवडून येतील असं त्यांना वाटतं. आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचे पक्ष आणि त्यांचे उमेदवार जे निवडून येतील हे सगळं समीकरण बसवलं, एकशे वीसच्या पुढे ते काही जात नाहीत. आता हा काय आमचा सर्वे नाही, तो भाजपचा सर्वे आहे. आता त्यांनी तीनदा सर्वे केला आणि लाडकी बहीण योजना आणल्यानंतर सुद्धा त्यांना काय खूप फायदा झाला असं दिसत नाही. म्हणूनच अमित शहा महाराष्ट्रात येऊन असं बोलले की त्यांच्या कार्यकर्त्याला फोडा, पदाधिकाऱ्याला फोडा आणि मग काही करा पण सत्ता आणा. त्याचा अर्थ की त्यांनी ज्या काही पॉलिसीज या राज्यामध्ये आणल्या महा महायुतीली त्या लोकांना पटलेल्या नाहीत. पटल्या असल्या तरी महायुतीला काही मतदान लोक करणार नाही, म्हणून कुठेतरी भाजपचे नेते आता घाबरलेले आहेत, केंद्रातले पण आणि राज्याचे पण, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे.
बबन दादांची बबन
नाही, जागा जागा आपल्या किती जागा आहे महाविकास आघाडीला?
आमच्या कमीत कमी एकशे साठ ते एकशे ऐंशी उमेदवार निवडून येतील असा विश्वास वाटतो.
बबन दादांची घरवापसी होईल का? तीन वेळा भेटले ते, तुतारी मिळाली
ते महायुती नको, अपक्ष लढतो म्हणते.
आता तो त्यांचा निर्णय आहे.
नाही तर?
भाजपला फार जवळून त्यांनी बघितलं असावं आणि बघितल्यानंतर आता भाजप कसा पक्ष आहे याचा काही प्रमाणात अंदाज हा आलेला आहे. आणि भाजप हे चिन्ह लोकांना आता आवडत नाही, भाजपला लोक पाठिंबा देणार नाही आणि भाजपबरोबर जाणारे जे दुसरे पक्ष आहेत त्यांनासुद्धा पाठिंबा सामान्य लोक देणार नाही अशी भावना आता सर्व आमदारांना झालेली आहे. त्यामुळे भाजपचे पण काही आमदार आणि काही अजितदादांच्या पक्षाचे आमदार हे उद्या जाऊन काय निर्णय घेतात हे पुढच्या काही दिवसांमध्येच आपल्याला बघायला मिळेल.
संपर्कात आहे पक्ष भाजपचे?
आपल्या संपर्कात कोण आहे का?
संपर्कात बरेच आहेत, पण पवारसाहेबांनी काही प्रमाणात निर्णय घेतलेला आहे की नव्वद ते पंच्याण्णव टक्के मतदारसंघामध्ये जे लोक आपल्याबरोबर निष्ठेने राहिले त्यांना पहिलं प्राधान्य द्यायचं आणि जे दुसऱ्या पक्षातून लोक आपल्याकडे येत आहेत त्यांना राहिलेल्या पाच सात टक्क्यामध्ये आपण प्राधान्य देऊ. शेवटी निर्णय हा साहेबांचा, जयंत पाटलांचा आहे.
अमित शहांचा तुम्ही विषय सांगितला, दोन हजार एकवीस साली तुम्हाला अं, त्यांनी संपर्क केला होता असं बोललं जातं. कधी झाली होती भेट तुमची?
असं कोण म्हणलं होतं? मी अमित शाह साहेबांना जवळून पण बघितलेलं नाही आणि त्यांचा फोनही मला आलेला नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मला ते का फोन करणार? आता भाजप माझ्याबद्दल अशा जर अफवा पसरवत असतील, ह्याच्यावरून एकच गोष्ट कुठेतरी कळते की स्वाभिमानी कर्जतकर आणि जामखेडकरांचे जे काही राजकीय वजन आहे, नाहीतर कर्जत जामखेडचं राजकीय वजन या महाराष्ट्रामध्ये जरा बऱ्यापैकी वाढलेलं आहे. कारण केंद्रातले सुद्धा भाजपचे नेते महाराष्ट्रात जेव्हा येतात, नाहीतर महाराष्ट्राचे भाजपचे नेते जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा करतात त्यांना पहिलं नाव हे कर्जत जामखेडचं घ्यावं लागतं. याचा आनंद आणि अभिमान मला आहे आणि मला विश्वास आहे की लोकं माझ्याबरोबर असल्यामुळे मला कुठल्याही प्रकारची भीती नाही.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी देखील भेट घेतलेली आहे. काय अनिल
कोणाचे?
अनिल अनिल सावंत, तानाजी सावंत इच्छुक आहेत पंढरपूर मंगळवेढामध्ये भेटतायत.
सावंत, तानंद आरोग्यमंत्र्यांचे पुतणे.
हो, ते इथेच आले होते, आरणच्या कार्यक्रमाला आले होते, ते तिथं भेटले, बोलले, चर्चा सामाजिक होती, राजकीय कुठेही चर्चा नव्हती. खरं तर स्टेजवर आले असतील, कारण का हा आध्यात्मिक कार्यक्रम, ते बोलले होते की कार्यक्रम चांगला असल्यामुळे मी तिथं आलो आहे. आता त्या बाबतीत चर्चा काय झाली हे उद्याच जाऊन आपल्याला कळेल.
अहिल्यानगरच्या नामकरणावरून काही महाविकास आघाडीचे समर्थक जाणीवपूर्वक अपप्रचार करत आहेत, अहिल्यानगर नामकरणाला विरोध करत आहेत असं म्हटलं जातं. अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी देखील केली.
कसं आहे की ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेतलं ते सोयीचं राजकारण करतात हे आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते अनेक वर्षांपासून त्या जिल्ह्याला अहिल्यानगर नाव मिळावं यासाठी प्रयत्न करत होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म हा चोंडीमध्ये झालेला, माझ्या मतदारसंघामध्ये झाला, याचा अभिमान आणि आदर मला तिथं आहेच. आणि या भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये त्यांचा जन्म झाल्यामुळेच लोकांची मागणी होती की जिल्ह्याचं नाव हे अहिल्यानगरच्या बाजूली व्हावं. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं या देशामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं जर कुणी बांधली असतील नाही तर जीर्णोद्धार केला असेल तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जिथं एखादी दर्गा असेल आणि मंदिराचा जवळ असेल, मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना, मंदिराचा विस्तार करत असताना जवळ जर एखादी दर्गा असेल तर त्या दर्गेला हात नाही लावायचा असं आदेशसुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी, एवढा समावेशक विचार होता.
नाही
अरे आवाज बंद करायला.
सांगा.
आज उशीर झाला तरी आला, काय वाटतंय? बस.
नाही, खरं तर रोहितदादांच्या माध्यमातून हे इतकं मोठं काम खरं तर इथं उभं राहिलं आहे आणि याआधीसुद्धा आमच्या एक दोन वेळा तारखांचं पुढे मागे सुरू होतं. शिवस्वराज्य यात्रेच्या तारखा होत्या, रोहितदादांच्या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम सुरू होते, पण आज तो रोहितदादांनी योग जुळवला. पण मुंबईतून हेलिकॉप्टरला टेक ऑफ घ्यायला वेळ लागल्यामुळे जवळपास ता चार साडेचार तास खरं तर उशीर झाला, पण इतका मोठ्या संख्येनं हा समुदाय हा प्रेमापोटी थांबला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. आणि रोहितदादांचा मी मनापासून आभारी आहे की इतकं मोठं काम हे त्यांच्या माध्यमातून अरणसारख्या तीर्थस्थानावर होतंय, त्याबद्दल रोहितदादांचं मानावं तेवढे आभार थोडं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दादांनी चॅलेंज दिलं होतं की कसा निवडून येतो अजितदादांनी, मात्र आज अजितदादाच बारामतीमधून उभारणार नाहीत असे संकेत देत आहेत. पवार साहेबांची जादू आहे काही, कशा पद्धतीने?
नक्कीच पवार साहेबांची जादू ही संपूर्ण महाराष्ट्रात ही सुरू आहे आणि त्या जादूला मूर्तरूप देण्याचं काम बारामती लोकसभेत मी जवळून बघितलं आहे. ते म्हणजे रोहितदादांनी बारामती लोकसभा निवडणूक ज्या पद्धतीनं ती हँडल केली आहे, त्यामुळे त्याला मूर्तरूप देण्याचं काम हे रोहितदादांना तो हा प्रश्न विचारला तर जास्त संयुक्तिक ठरेल.
बावीस
अजितदादांना चाळीस जागा निवडून मिळणार आहे, योग्य सन्मान केला जातो.
मला वाटतं हा प्रश्न आपण दादांसारख्या मोठ्या नेत्याला विचारला तर बरा.
शिवस्वराज्य
आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्याने काय उत्तर द्यावं याचं, कारण याचसाठी केला होता हा अट्टाहास, हे जे आपण म्हणतो होतो ना, याचसाठी केला होता का हा अट्टाहास, तर हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला असणार आहे.
आज लाडक्या
अमित शहा म्हणतायत की एकोणतीसला स्वबळावर लढायचे, त्याची तयारी करा. मग
ही भारतीय जनता पक्षाची ही जी नेहमी नीती आहे, या पद्धतीनं शिंदेंची शिवसेना असेल किंवा दादांचा राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षांचं भवितव्य काय आहे हे अमित शहांच्या एका वाक्यानं स्पष्ट झालेलं आहे. पण तरीसुद्धा मी मान्य अमितभाई शहांचं मनापासून आभार मानेन दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे त्यांच्या पोटात जे आहे ते त्यांनी ओठावर आणलेलं आहे आणि त्या पद्धतीनं शिंदेंची शिवसेना असेल आणि दादांचा राष्ट्रवादी असेल, दोघांनी सावध व्हायची वेळ आलेली आहे.
नर
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अमितभाईंचा आभार यासाठी की अमितभाईंनी अप्रत्यक्ष कबुली दिलेली आहे की एवढे दोन पक्ष फोडले तरी काही उपयोग झालेला नाही आहे, त्यामुळे यापुढेही राष्ट्रवादी पवारसाहेबांचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना फोडा असं अमितभाई जिथे सांगतात तिथे घेतलेल्यांचा काहीही उपयोग नाही, याची स्पष्ट कबुली अमितभाईंनी दिलेली आहे.
आज आमदारांनी उड्या मारल्यात मंत्रालयामध्ये, जाळीमध्ये, शोकांतिका म्हणजे सत्तेमध्ये असणारे आमदार
नरहरी झिरवळ पण आहेत.
हे दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या सरकारचं आणि महाराष्ट्राच्या सरकारवर ही खरं तर हा काळीमा फासणारी ही घटना आहे की विधानसभेच्या उपाध्यक्षांना आपली म्हणणं मा मांडण्यासाठी, आपलं म्हणणं पटवून देण्यासाठी आणि आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी जर विधान भवनामध्ये मंत्रालयामध्ये उडी मारावी लागत असेल जाळीवर, तर हे सरकारचं अपयश आहे, सरकारचं दुर्दैव आहे. आणि यातून आदिवासी बांधवांना तर हा संदेश गेलेलाच आहे, पण सर्वसामान्य मराठी माणसाला सुद्धा हा संदेश गेलेला आहे की आपला सरकारमध्ये कोणी वाली नाही.
आज माढामध्ये आहात तुम्ही. अं, बबनदादा शिंदे म्हणतायत की मी अं, तुतारी नाही मिळाली तर आमच्यातले अपक्ष लढते आणि हा आणि
अजितदादांकडे नको म्हणतात.
म्हणजे महायुती नको, महायुती नको, अपक्ष लढेल पण महायुती नको अशी मानसिकता
अभिजित पाटील पण आहेत.
काय झालं असं?
बबनदादांची झालेली आहे. असं काय झालं त्यांचं?
दोन जुलै दोन हजार तेवीस ते चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस एवढं मोठं अंतर गेलं आहे खरं तर. पण दोन जुलै दोन हजार तेवीसपासून आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहणाऱ्या निष्ठावंतांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा लक्षात घेणं तितकंच आम्ही गरजेचं आहे.
साहेब, महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाकडे पाहताय?
हां,
महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री.
चला
आधी सरकार आणणं महत्त्वाचं आहे.
सरकार येणारच आहे, आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, सरकार येणारच आहे.
अरे पत्रकार
भावी अनेक आहे, जो प्रभावी आहे तो मुख्यमंत्री होईल, डोंट वरी.
थांबा, सरांना सोडतो, सरांना सोडून आलो ना, सरांना सोडून आलो, डॉक्टरांना.